आज आपले सर्वांचे लाडके आवडते आनंदजी भंडारी साहेब हे ias झाल्यानंतर बेल्हे गावामध्ये त्यांचे सर्व मित्रपरिवार, आप्तेष्ट यांच्यामध्ये आनंद चोहीकडे आणि त्याच्यातूनच हा स्वप्नपूर्ती सोहळा होतो आहे. आनंदजींनी जेव्हा मला सांगितलं 16 तारखेला थोडा वेळ सोमनाथला यायचं आहे, मला इतका आनंद झाला की असा काही सोहळा होतोय आणि तिथं मला जायचं आहे. आणि मला त्यांनी आल्या आल्या विचारलं की थोडा वेळ आहे ना, मी म्हटलं की पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत मी हलणार नाही. आणि त्यांनी मला सांगितलं की हा थोडासा कार्यक्रमामध्ये म्हणतो ना की कुणीतरी मध्ये येत आहे, सत्कार करतायत मध्ये, म्हटलं गावाकडचा कार्यक्रम हा असाच असतो. जसा ओढा नदी अशी वाहत असते तसाच नॅचरली ते वाहत असतो. आणि हे भावना आहेत लोकांच्या, कुणी वरती येतोय सत्कार करतोय, त्याला त्या भावना आहेत. इथं सुद्धा ज्यांनी ज्यांनी भावना व्यक्त केल्या, ज्यांच्या ज्यांच्या बरोबर म्हणजे आनंदजींचा सहवास त्यांना लाभला, काही मग ते लहानपणीचे मित्र आहेत, काही कॉलेजचे मित्र आहेत. माझा आणि त्यांचा संबंध हा कृषी महाविद्यालय पुणे या ठिकाणी आला. मला कॉलेजला आनंदजी 2 वर्ष सिनियर आहे. आम्ही कॉलेजला आल्यानंतर आनंद भंडारी नावाचे आमचे सिनियर, एकदम देखणा तरणाबाण हँडसम असा, कॉलेजच्या सर्व मुलींचा एकदम म्हणजे हवा हवासा. त्यांचे दुसरे मित्र विजय मुळीक हे पण माझे आमचे सिनियर होते. आणि कॉलेजला म्हणजे असताना म्हणजे ॲग्रिकल्चर कॉलेजला म्हणजे एकदम म्हणजे वात्रटपणा हा, म्हणजे सगळेजण असे म्हणजे बिनधास्तपणा, परंतु हा एक युवक अत्यंत वेगळा, बोलण्यामध्ये तारतम्य, बोलण्यामध्ये गोडवा आणि सगळ्यांनाच बोलण्यातून आपलंसं करणारा, आमच्यासारख्या ज्युनियर्सला पण वेळ देणारा, बोलणारा, त्यांच्या बरोबर गप्पा करणारा असा एक वेगळा. आणि म्हणून त्यांच्या पुढच्या बॅचेस, मागच्या बॅचेसमध्ये पण सगळ्यांशीच असं एक म्हणजे चांगलं नातं ठेवणारा आनंद. त्यानंतर ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आले अभ्यासाला, त्यांच्या मागोमाग आम्ही आलो. त्यांनी काढलेल्या नोट्स नंतर आम्हाला वाचायला मिळाल्या.
त्यांचा ग्रुप जे ग्रुप डिस्कशन व्हायचे, कधी कधी आम्हाला त्यांच्याबरोबर बसायला संधी मिळायची आणि त्यांच्या बरोबरीनं म्हणजे आम्ही अभ्यास सुद्धा सोबत केला. माझ्या अगोदरच्या बॅचला ते नायब तहसीलदार झाले होते आणि नंतर 2001च्या परीक्षेमध्ये आम्ही दोघं पण ते डेप्टी सीओ झाले आणि मी DYSP झालो. आणि आमच्या दोघांचाही प्रवास महात्मा फुले कृषी विद्यापीठातून महाराष्ट्राच्या या प्रशासनामध्ये सुरू झाला. ते वेगवेगळ्या पदांवरती काम करत होते आणि मी वेगवेगळ्या ठिकाणी काम करत होतो. हा आमचा प्रवास परत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये येऊन आता थडकलेला आहे. मी तिथं पोलीस अधीक्षक आणि आनंदजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्वांमध्ये म्हणजे त्यांनी सुरू केलेलं जे काम आहे, मग ते बालविवाहाच्या संबंधात असेल, आणि प्रत्येक जण म्हणजे जेव्हा त्यांच्याबद्दल विचारतो तेव्हा म्हणजे हेच म्हणजे ते असतो की म्हणजे की हा प्रशासकीय अधिकारी जिल्हा परिषदेला लाभला. आणि मला जे जे भेटतात त्यांना मी अभिमानाने सांगतो की आम्ही कॉलेजचे मित्र आहोत आणि मला फार अभिमान आहे की ते अहिल्यानगरचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. अत्यंत सोज्वळ, गावाकडची नाळ जपणारा, मित्रांना जपणारा. आताच त्यांनी नातेवाईकांचं सांगितलं की त्यांना 5 काका आहेत आणि सगळे कुटुंबीय वर्षातून 2-3 वेळा हे सगळे जावई वगैरे एकत्र भेटतात. मला वाटतं की या गोष्टी फार कमी बघायला मिळतात. म्हणजे अधिकारी होता येतं, पुढं जाता येतं, मोठं होता येतं, परंतु मागचा जो दोर आहे तो तितकाच मजबूत आणि तो ठेवता येणं सर्वच ठिकाणच्या ज्या जबाबदाऱ्या मला असं वाटतं की आनंदजींनी जपलेल्या आहेत. आत्ताच त्यांच्या सौभाग्यवती आमच्या वहिनी या ठिकाणी बोलल्या आणि हे जे कुटुंब आहे जे सर्वांनाच हेवा वाटेल असं आहे. मला नेहमीच म्हणजे त्यांच्याबद्दल म्हणजे एक अभिमान वाटतो की आमचे मित्र जे आहेत ते कायम झालेले आहेत आणि आपण सर्वांनी जी भावना व्यक्त केली ते निश्चितच एखाद्या मोठ्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होतील आणि पुन्हा एक स्वप्नपूर्ती सोहळा आपण सर्वजण अशाच पद्धतीने करूया. या निमित्तानं आनंदजींचा पूर्ण जो मोठा परिवार आणि त्यांच्या भावना या ठिकाणी मला म्हणजे बघता आल्या, अनुभवता आल्या. ते खरं तर म्हणजे इथं आता वेळ झालेला आहे, आणि आपण सर्वजण जे आहेत इतक्या वेळ थांबलेले आहेत, या निमित्तानं मी आमच्या मित्राला खूप खूप शुभेच्छा देईन आणि अशाच त्यांच्या हातून लोकांची सेवा घडो आणि आम्हालाही त्यांचं मार्गदर्शन लाभो. कारण काय की कॉलेज आमचे ते जे सिनियर ते सिनियरच आहेत. म्हणजे आपल्याला कल्पना असेल, ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये त्यावेळी रॅगिंगची पद्धत होती, म्हणजे त्यावेळी रॅगिंग व्हायचं आणि तसंच माझंही रॅगिंग झालंय, पण त्यामध्ये आनंद नव्हता, पण आनंदचे मित्र होते रॅगिंग घ्यायला. आणि त्यांचे जे बाजूला बसले विजय मुळीक, हे आमचे NCCचे अंडर ऑफिसर होते, आम्ही त्यांच्या अंडर काम केलेलं आहे आणि त्यांच्या मित्रांनी माझं रॅगिंग घेतलेलं आहे. तर अशा या म्हणजे आमच्या सिनियर्स कडून मी घडलेलो आहे आणि मला खरंच खूप अभिमान आहे आनंदजी, म्हणजे आपला म्हणजे काय की आपला ज्युनियर आणि आपला मित्र म्हणून आपल्याला मी या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.